तर मार्केटमध्ये फक्त ही एक कन्सेप्ट जर फॉलो केली ना तर मार्केटमध्ये सक्सेसफुल ट्रेडर बनण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही आणि मार्केटमध्ये कधीही तुमचा बिग लॉस होणार नाही. तर ही कन्सेप्ट काय आहे? तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये किंवा इंटर ट्रेडिंगमध्ये जर सक्सेसफुल बनायचं असेल ना तर मार्केटमध्ये तुम्हाला प्रथमतः तुमच्या माइंडसेटवरती काम करावं लागेल, तुमच्या सायकोलॉजीवरती काम करावं लागेल आणि त्यानंतर तुमचा हा नॉलेज येत असतं. त्यामुळे मार्केटमध्ये तुमची जर सायकोलॉजी जर प्रॉपर असेल ना तर मार्केटमध्ये तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. कंटिन्युअसली मार्केटमध्ये तुम्ही एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकता. तर आज मी तुम्हाला एक सिम्पल कन्सेप्ट सांगतो ज्याच्यामध्ये मार्केटमध्ये तुम्ही कंटिन्युअसली प्रॉफिटेबल बना बनून राहाल आणि मार्केटमध्ये कंटिन्युअसली जर तुम्ही राहाल तर मार्केटमध्ये खूप जास्त नवीन गोष्टी शिकाल, याच्यामध्ये तुम्ही मार्केटमध्ये तुमची लर्निंग वाढत जाईल आणि अशा प्रकारे तुम्ही मार्केटमध्ये एक सक्सेसफुल ट्रेडर बनण्याकडे वाटचाल कराल. तर ही सिम्पल गोष्ट आहे. ही सिम्पल गोष्ट खूप साऱ्या लोकांना कळत नाही. मार्केटमध्ये ही जर सिम्पल गोष्ट जर फॉलो केली ना तर मार्केटमध्ये तुम्ही सक्सेसफुल ट्रेडर नक्कीच बनू शकता. तर ही कन्सेप्ट काय आहे चला पाहूया. तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करता ना अशा वेळेस तुमच्या पुढे पाच प्रॉबिलिटी असतात. ह्या पाच प्रॉबिलिटी कोणत्या आहेत? तर मार्केट तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला प्रॉफिट होतं ना अशा वेळेस तुम्हाला दोन प्रॉबिलिटी आहेत. एक म्हणजे तुम्हाला स्मॉल प्रॉफिट होऊ शकतं आणि दुसरं म्हणजे तुम्हाला बिग प्रॉफिट होऊ शकतं. लॉसमध्ये दोन प्रॉबिलिटी आहेत. एक म्हणजे तुम्हाला स्मॉल लॉस होऊ शकतो आणि दुसरी आहे ती आहे बिग लॉस. मा मार्केटमध्ये तिसरी आहे प्रॉबिलिटी म्हणजे ब्रेक इव्हन. तर तुम्हाला पाच प्रॉबिलिटी काय असतील? एक म्हणजे स्मॉल लॉस स्मॉल प्रॉफिट, एक बिग लॉस बिग प्रॉफिट आणि तीस पाचवी जी कन्सेप्ट आहे ती आहे ब्रेक इव्हन. तर मार्केटमध्ये तुम्ही विचार करा की मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला स्मॉल लॉस होतो अशा वेळी तुमचा माइंडसेट कसा असतो. तर मार्केटमध्ये कोणताही ट्रेडर आहे त्याचा जर स्मॉल लॉस झाला तर माझा माइंडसेट खूप जास्त डिस्टर्ब होत नसतो. त्याचप्रकारे मार्केटमध्ये जर त्याचा बिग लॉस झाला तर अशा वेळेस काय होऊ शकतं? तर नक्कीच मार्केटमध्ये जेव्हा त्याचा माइंड त्याला बिग लॉस होईल ना अशा वेळेस त्याचा माइंडसेट पूर्णपणे डिस्टर्ब होऊ शकतो आणि मार्केटमध्ये तो पुढे तिथून पुढे काळात बिग रिव्हेंज करू शकतो आणि मार्केटला मार्केटविरुद्ध असं युद्ध करू शकतो, ज्याच्यामुळे मार्केटमध्ये त्याचा मोठा रॉ लॉस पुढील काळातही होऊ शकतो. त्यानंतर कन्सेप्ट येते प्रॉफिटमध्ये. तर त्याला जेव्हा तो प्रॉफिटमध्ये ट्रेडिंग करेल ना अशा वेळी त्याला जर स्मॉल प्रॉफिट झाला तर त्याच्या माइंडसेटमध्ये खूप जास्त फरक पडत नाही. त्याला जर बिग प्रॉफिट झाला तरी माइंडसेटमध्ये खूप जास्त फरक पडत नाही, तो आनंदी असतो. पण त्याच्या सायकोलॉजीवरती असं कधीही नाही की मार्केटमध्ये आपल्याला रिव्हेंज करायचं आहे, मार्केटवर युद्ध लढायचं आहे, असं कधीही नसतं. त्यामुळे मार्केटमध्ये जेव्हा ब्रेक इव्हन असेल अशा वेळेस तो त्याचा माइंडसेट हा स्मॉल असतो. मग मार्केटमध्ये तुम्हाला ह्या पाच कन्सेप्टमधून एक गोष्ट नक्की समजली असेल की मार्केटमध्ये जेव्हाही कोणताही ट्रेडर आहे त्याला बिग लॉस होतो ना अशा वेळेस वेळेस मार्केटमध्ये मोस्ट प्रॉब्ली तो मार्केटमध्ये हा लॉसमध्ये जात असतो आणि ह्या बिग लॉसला जर ज्याला कंट्रोल करता येईल तोच मार्केटमध्ये मोठा सक्सेसफुल ट्रेडर बनू शकतो. ह्या बिग लॉसमुळे काय होतं तर मार्केटमध्ये बिग लॉसमुळे मार्केटमध्ये समजा तुम्हाला जर आज बिग लॉस बिग लॉस झाला किंवा मार्केटमध्ये समजा तुमची मोस्ट प्रॉब्लेम तुम्ही पाचशे सहाशे रुपये लॉस करताय आणि आज तुम्हाला एका दिवशी पाच हजार रुपये लॉस झाला, तर अशा वेळेस तुमच्या डोक्यात एकच येतं की मार्केटमध्ये आपल्याला कसल्याही परिस्थितीत हा लॉस रिकवर करायचा आहे.
आणि ह्या लॉस रिकव्हर करायचं ना तुम्ही काय करता, अजून कॅपिटल ॲड करता. तुम्ही सांगा, तुमच्याकडे जर पाच हजार रुपये कॅपिटल असेल ना, पाचशे रुपये लॉस होत असेल तर ते ठीक आहे. पण पाच हजार रुपये कॅपिटलमध्ये संपूर्ण संपूर्ण पाच हजार रुपये जर लॉस झाला तर अशा वेळेस काय होईल? तर अशा वेळेस तुमची सायकोलॉजी पूर्णपणे डिस्टर्ब होईल. मार्केटमध्ये कसल्याही प्रकार तुमच्या डोक्यात विचार नाही, एकच विचार राहील की आपल्याला कसल्याही प्रकारे हा लॉस रिकव्हर करायचा आहे. अशा वेळेस तुमचा जो पाच हजार रुपये लॉस रिकव्हर करायचा आहे तर अशा वेळेस तुम्हाला कॅपिटल अजून पाच हजार रुपये ॲड करावं लागेल. आणि अशा वेळेस तुम्ही जर दहा वीस टक्के प्रॉफिटची वाट पाहत असताना आणि अशा वेळेस तर तुम्हाला तुमचा एका दिवशी जर शंभर टक्के प्रॉफिट लागत असेल तर ते शक्य आहे का? नाही. पाच हजार रुपयांनी तुमचे पाच हजार रुपये लॉस रिकव्हर होऊ शकत नाही. अशा वेळेस तुमचा जे पहिले पाच हजार तर जातात, पण पुन्हा एकदा लॉस रिकव्हरीसाठी टाकलेले पाच हजार रुपये जातात. अशा प्रकारे दहा हजार रुपये लॉस झाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की मार्केटमध्ये हा कसल्याही प्रकारे आपला लॉस हा रिकव्हर करायचा आहे. अशा वेळेस दहा हजार रुपयाला रिकव्हर करण्यासाठी तुम्हाला मोठी कॅपिटल लागणारच आहे. मग तुम्ही दहा हजार रुपये टाकता, वीस हजार रुपये टाकता, तीस हजार रुपये टाकता. अशा वेळेस तुमची सायकोलॉजी ही प्रॉपरली डिस्टर्ब असल्यामुळे मार्केटमध्ये तुम्ही कितीही जरी पैसा टाकला तरी मार्केट हा तुमचा पैसा खात जातो, खात जातो आणि मार्केटमध्ये कंटिन्युअसली तुमचा हा लॉस वाढत जातो. आणि जोपर्यंत तुम्ही मार्केटला वेळ देत नाही, जोपर्यंत मार्केटमध्ये तुम्ही थांबत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला चांगल्या गोष्टी समजत नाहीत, तोपर्यंत हा वेळ गेलेली असते आणि अशा वेळेस तुमचा बिग लॉस झालेला असतो. अशा वेळेस तुमच्या मनात एकच कन्सेप्ट येते की आता आपण अजून लॉस रिकव्हर करण्याचा प्रयत्न करू. पण यावेळेस तुमच्यामध्ये अशी कोणतीच गोष्ट राहत नाही की तुमच्याकडे कॅपिटल ही शिल्लक राहत नाही. मग तुम्ही कॅपिटल नसेल तर कशा प्रकारे ट्रेड करू शकता? तर सिम्पली एक गोष्ट आहे की मार्केटमध्ये जर तुम्हाला बिग लॉस झाला तर मार्केटमध्ये तुम्ही एक लॉस मेकिंग ट्रेडर बनू शकता आणि कंटिन्युअसली मार्केटमध्ये लॉसमध्ये जाऊ शकता. तर आज मी तुम्हाला एक अशी कन्सेप्ट सांगतो ज्याच्यामध्ये तिने मार्केटमध्ये तुमचा बिग लॉस हा तुम्ही अवॉइड करू शकता आणि मार्केटमध्ये एक सक्सेसफुल ट्रेडर बनू शकता. तर ही कन्सेप्ट काय आहे? तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की मार्केटमध्ये जेव्हा तुमचं जोही काही लॉस आहे तो तुम्हाला एक लिमिटमध्ये ठेवायचा आहे. तर मार्केटमध्ये कन्सिडर करा की तुमची दहा हजार रुपये कॅपिटल आहे आणि तुम्ही एका ट्रेडमध्ये दहा टक्के हे लॉस घेताय किंवा एका दिवसामध्ये दहा टक्के जर लॉस घेताय तर तुमची जे लॉस किती झाला तर दहा हजार रुपयांमागे जर दहा टक्के लॉस जर तुमचा डेली असेल तर तुमचा असेल हजार रुपये लॉस. मग हजार रुपये जर तुमचा लॉस असेल तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्हाला हजार रुपये त्या दिवशी लॉस होईल ना, मग ते तुमचे दोन ट्रेड असेल, तीन ट्रेड असेल, जेव्हा तुम्हाला हजार रुपये लॉस होईल, तुमची डेली लॉसची लिमिट संपेल ना, अशा वेळेस तुमचा तो दिवस बंद करायचा आहे. मग मार्केटमध्ये जर तुम्ही तर तो लॉसमध्ये तो जर दिवस बंद केला तर अशा वेळेस काय होऊ शकतं? तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही तो दिवस लॉसमध्ये बंद कराल ना, अशा वेळेस जर तुमचा हजार रुपये लॉस झाला आणि तुम्ही जर तो दिवस बंद केला, अशा वेळेस तुम्हाला तुमचे लॉस रिकव्हरीसाठी कसल्याही प्रकारे ट्रेड करण्याची गरज पडणार नाही आणि मार्केटमध्ये तुम्ही हे ओव्हर ट्रेड तर करणार नाही. पण समजा जर तुम्हाला हजार रुपये लॉस झाला आणि तुमची लॉसची लिमिट आहे हजार रुपये आणि जर तुम्ही हा लॉ हजार रुपये लॉस रिकव्हर करायला गेला तर अशा वेळेस तुमचा लॉस दीड हजार होऊ शकतो, दोन हजार होऊ शकतो. दोन हजार परत लॉस झाला त्यावर रिकव्हर करायला गेला तर चार हजार रुपये होऊ शकतो. चार हजार रुपये लॉस झाला परत रिकव्हर करायला गेला तर आठ हजार रुपये लॉस होऊ शकतो. एका दिवशी तुमची संपूर्ण संपूर्ण कॅपिटल जाण्याची प्रॉबिलिटी ही मोस्ट प्रॉब्ली असते. त्यामुळे मार्केटमध्ये तुमचा जर लॉस एका दिवशी जर संपूर्ण लॉस होऊन द्यायचा नसेल तर मार्केटमध्ये तुम्हाला तो हजार रुपये लॉस हा ॲक्सेप्ट करावाच लागेल. आणि तुम्हाला जेव्हा हा लॉस ॲक्सेप्ट कराल किंवा लिमिट कराल, अशा वेळेस मार्केटमध्ये तुमचा लॉस हा लिमिटेड राहील आणि पुढच्या दिवशी ट्रेडिंग करण्यासाठी तुमच्याकडे नऊ हजार रुपये ही कॅपिटल शिल्लक राहील आणि अशा प्रकारे तुम्ही मार्केटमध्ये ट्रेडिंग करत राहा. तर मार्केटमध्ये जर नऊ हजार रुपये ट्रेडिंग राहिली तर तुम्ही पुढच्या दिवशी परत एकदा जर लॉस झाला तर आठ हजार रुपये राहील. पण असं कंटिन्युअस होणार नाही, हा दिवस कधी होणार नाही की तुम्ही मार्केटमध्ये कंटिन्युअसली लॉस मेकिंग राहाल. एक दिवस ना एक दिवस तुम्ही प्रॉफिट व्हाल आणि हे प्रॉफिट तुमच्या मागच्या दहा दिवसांच्या लॉसला एका दिवशी रिकवर करू शकतं. तर सिम्पली कन्सेप्ट आहे, मार्केटमध्ये तुम्हाला तुमच्या माइंडला थोडं कंट्रोल करायचं आहे. तुमचा जेव्हाही डेली लॉस लिमिट असेल त्यापेक्षा एक रुपयाही लॉस जर जास्त होत असेल तर तुमचं मार्केटमध्ये तो दिवस बंद करून टाकायचा आहे. यासाठी मी तुम्हाला एक कन्सेप्ट सिम्पली सांगू शकतो की तुम्ही जर झिरोधामध्ये किंवा कोटक सिक्युरिटीजमध्ये जर ट्रेडिंग करत असाल ना, तर मार्केटमध्ये तुमच्या जे ब्रोकरचं ॲप आहे त्यामध्ये तुम्हाला सिम्पली काय असतं की तुम्हाला तिथे एक किल स्विच ऑप्शन असतो. मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही तो किल स्विच ऑप्शन चालू कराल ना, अशा वेळेस मार्केटमध्ये तुमचं त्या दिवशी ऑप्शन ट्रेडिंग असेल, intraday trading असेल किंवा इक्विटी ट्रेडिंग असेल, हे पूर्णच्या पूर्ण सेगमेंट बंद होतात आणि मार्केटमध्ये तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही मार्केटमध्ये हे ट्रेडिंग करू शकत नाही. आणि ही एक सोपी कन्सेप्ट आहे की जेव्हा तुमचं डेली लॉस लिमिट संपेल अशा वेळेस तुमचं किल स्विच ऑप्शन हे तुम्ही स्विच ऑन करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही मार्केटमध्ये पुन्हा ट्रेडिंग करू शकत नाही आणि मार्केटमध्ये तुमच्या माइंडला कंट्रोल करू शकता. म्हणजे एक गोष्ट समजून घ्या की मार्केटमध्ये सक्सेसफुल ट्रेडर बनायचं असेल ना, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या माइंडवरती कंट्रोल करावंच लागेल. जो आणि जोही व्यक्ती माइंडवरती कंट्रोल करणार नाही तो मार्केटमध्ये शंभर टक्के लॉसमध्ये जाणार. सिम्पली कन्सेप्ट फॉलो करून पहा, मार्केटमध्ये नक्कीच तुम्हाला फायदा होणार ही मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. कारण मार्केटमध्ये मागील पाच वर्षापासून मी हे कन्सेप्ट फॉलो केलेले आहे आणि याच्यामध्ये मार्केटमध्ये एक सक्सेसफुल ट्रेडर बनलेलो आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं जर डिमॅट अकाउंट नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.